नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. चार दिवसांपूर्वीच भाजपनं दोन हजार चोवीस साठीच्या लोकसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. जाहीरनामा प्रसिद्ध करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत अन्य भाजपचे नेतेही उपस्थित होते. जाहीरनामा प्रसिद्ध करताना मोदी की गॅरंटीवर भर देत गरीब, तरुण, शेतकरी आणि महिला यांचा विकास घडवून आणण्यासाठी भाजप कटिबद्ध असल्याचं सांगण्यात आलं. पण भाजपचा निवडणूक जाहीरनामा बारकाईनं पाहिला तर शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नाच्या गॅरंटीलाच या जाहीरनाम्यात बगल दिल्याचं दिसतं. तुम्हाला आठवतंय का, भाजपनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची हमी दिली होती, पण वास्तवात मात्र शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न झालं नाही. मग भाजपनं जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी काय आश्वासनं दिली आहेत? दुप्पट उत्पन्नाच्या ऐवजी शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी का झालं यावर बोलूच, पण त्याआधी खानदेशात शेतकऱ्यांचं अनुदान का रखडून पडलेलं आहे? अवकाळीचा फटका शेती पिकांना बसला नाही असा दावा केंद्रीय अधिकाऱ्यांनी का केलाय यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, खानदेशामध्ये सूक्ष्म सिंचनाचं दोनशे कोटींवर अनुदान रखडून पडलेलं आहे. इतर मागासवर्गीय खुल्या प्रवर्गातील शेतकरी या अनुदानासाठी पात्र कृषी विभागात चकरा मारतायत. त्यातच कृषी विभागातील कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यानं कार्यालयात शुकशुकाट दिसतोय. सूक्ष्म सिंचनासंबंधी केंद्र आणि राज्य सरकारची एक योजना राबवली जाते. त्यामध्ये मागासवर्गीय अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. सूक्ष्म सिंचन अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलं जातं. त्यासाठी आधी महाडीबीटी या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर जाऊन अर्ज सादर करावा लागतो. हा अर्ज मंजूर झाल्यानंतर पूर्वसंमती येते. ही संमती आल्यानंतर या वेबसाईटवर कागदपत्र अपलोड करावी लागतात. या प्रक्रियेत अनेकांना चार ते सहा महिन्यांचा कालावधी सुद्धा लागतो. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही अनुदान मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेलं नाहीये. दुसरी बातमी, गोवंश हत्याबंदी कायदा महाराष्ट्रात लागू करण्यात आलाय. त्यामुळे या वय झालेल्या आणि भाकड जनावरांच्या विक्रीतून आलेल्या पैशात काही रक्कम टाकत शेती कामासाठी त्यासोबतच दुधाळ जनावरं खरेदी करण्याचा पर्याय शेतकऱ्यांचा बंद झालाय. त्याची परिणिती शेतकऱ्यांच्या शोषणात झाल्याचा आरोप शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील यांनी केलाय. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील राजुराच्या जनावरांच्या बाजारात गुरुवारी दोन हजारांवर बैलजोड्या विक्रीसाठी आल्या होत्या. त्यासंबंधीची बातमी Agrowon शुक्रवारी म्हणजेच एकोणीस एप्रिल रोजी प्रकाशित झाली. त्यावर भाष्य करताना रघुनाथ दादा पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एकट्या राजुरा बाजारच नाही तर देशांतर्गत सर्वच जनावरांच्या बाजारांमध्ये हीच परिस्थिती असल्याचा दावा रघुनाथ दादा पाटील यांनी केला आहे. वय झालेली जनावरं विकत त्यात काही रकमेची भर टाकत शेती कामं सदृढ सशक्त बैलजोडी खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांचा पूर्वीपासूनच भर होता. दुधाळ जनावरांच्या बाबतीतही असंच आहे. पण राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला त्यामुळं भाकड तसंच वयोवृद्ध जनावरं विकण्याला मर्यादा आल्यानं पशुपालकांचा नाईलाज झालाय. त्याचा फायदा व्यापारी घेत आहेत. कमी दरात जनावरांची खरेदी करून ती गोवंश हत्याबंदी लागू नसलेल्या राज्यात किंवा लगतच्या देशात विकली जात आहे. त्यातून मोठा फायदा व्यापाऱ्यांना होत असताना शेतकऱ्यांच्या हाती मात्र काहीच लागत नसल्याचं चित्र आहे, असं सुद्धा रघुनाथदादा पाटील म्हणाले. तिसरी बातमी, अवकाळी पावसाचा रब्बी पिकांच्या काढणीवर परिणाम झाला नसल्याचा दावा केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलाय. यासंबंधीचं वृत्त इकॉनॉमिक टाइम्सनं दिलंय. मागील दोन आठवडे देशातील विविध राज्यांमध्ये अवकाळी आणि गारपिटीनं धुमाकूळ घातला, त्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. पण या अवकाळीचा गहू आणि रब्बीतील इतर पिकांना फटका बसला नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. अठरा ते एकवीस एप्रिलच्या दरम्यान वायव्य भारतासह ईशान्य आसाम, रायलसीमा, दक्षिण तामिळनाडू भागात वादळी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. पण या अवकाळी पावसामुळे गहू किंवा इतर कोणत्याही पिकाचं नुकसान झालं नसल्याचं कृषी आयुक्त पी के सिंग यांनी पीटीआयला सांगितलंय. राज्यात मागील दोन आठवड्यात विविध भागात वादळी पावसासह जोरदार गारपिटीनं पिकांचं मोठं नुकसान केलंय. चौथी बातमी, नांदेड जिल्ह्यात एप्रिल महिन्यात तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पार गेलाय. सकाळी दहा पासूनच उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. परिणामी आगामी खरीप हंगाम पेरणीपूर्व कामांवर परिणाम होऊ लागलाय. त्यातच ग्रामीण भागात लगन सराईची भर पडल्यानं शेतीची कामं करावी कधी असा प्रश्नही शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. नांदेड जिल्ह्यात दरवर्षी शेतकरी गुढीपाडव्यानंतर खरीपाच्या पूर्वतयारीला लागतात. यात बैलचलित नांगरणीसह ट्रॅक्टरचलित वखरणी, पणजी, तिर्री, रोटरची कामं केली जातात. यासोबतच शेतातील काडी कचरा गोळा करणं, शेणखत मिसळवणं या कामाचा सुद्धा समावेश असतो. पण यंदा मार्च नंतर उन्हाळ्याच्या तापमानात वाढ झाली. नांदेडला दरवर्षी कमाल तापमानाचा पारा चव्वेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत जातो. सध्याही कमाल तापमान एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. त्यामुळे सकाळपासूनच उन्हाचा चटका जाणवतोय. त्यामुळं शेतकरी पहाटे आणि सायंकाळी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं शेतीची कामं करतायत. आता आजची सर्वात मोठी बातमी, दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करू असं आश्वासन भाजपनं दिलं होतं. दोन हजार एकोणवीसची ती लोकसभा निवडणुकांची वेळ होती. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे जेरीस आलेली शेतकरी दुप्पट उत्पन्नाचं काय झालं असं सध्या प्रश्न विचारतायत. तर विरोधी पक्षही भाजपला जाब विचारतोय, पण त्याचं उत्तर देण्याची भाजप नेत्यांनी कसलीही तसदी घेतलेली नाहीये. भाजपनं दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या मुद्द्याला बगल दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या भाजपच्या जाहीरनाम्यात पीएम किसानचा लाभ सर्व शेतकऱ्यांना, आयात निर्यातीला प्रोत्साहन, आयात कमी करण्यासाठी व्यवस्था अशा मुद्द्यांचा उल्लेख तरी होता. पण सोयाबीन, कापूस आणि कांदा आयात निर्यातीच्या धोरण धडसोडीनं शेतकऱ्यांची माती केली. त्यामुळे तर शेतकऱ्यांसाठी कळीच्या अशा मुद्द्यांकडेही भाजपनं जाहीरनाम्यात तरी दुर्लक्ष केलंय. दोन हजार एकोणीसला दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकांना सामोरे जाताना भाजपनं शेतकऱ्यांना एकोणतीस आश्वासनं दिली होती. त्यात एक आश्वासन होतं. ते आश्वासन काय होतं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करण्यासाठी विविध योजना राबवण्याचं.
त्यात दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंतच्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीची व्याप्ती वाढवून देशातील सर्व शेतकऱ्यांना ही योजना लागू करण्याचं सुद्धा आश्वासन होतं. सीमांत शेतकऱ्यांसाठी वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शन योजना सुरू करण्यात येईल असंही सांगण्यात आलं होतं. पण दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात मात्र पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वार्षिक वित्तीय सहाय्य आम्ही देत आहोत, ते यापुढेही सुरू ठेवू एवढंच भाजपकडून सांगण्यात आलंय. जैविक शेती प्रोत्साहन देऊन वीस लाख हेक्टर शेती रसायनमुक्त करू असं भाजपनं जाहीरनाम्यात सांगितलं होतं. पण या निवडणुकीत मात्र प्राकृतिक शेतीसाठी राष्ट्रीय मिशन सुरू करून फायद्याची शेती, पर्यावरण रक्षण आणि पोषण सुरक्षाही निश्चित केली जाईल असं आश्वासन भाजपकडून देण्यात आलंय. जाहीरनाम्यात आश्वासन देताना भाजपनं मागच्या पाच वर्षात सिंचन क्षेत्रात पंचवीस पूर्णांक पाच लाख हेक्टरवरील सिंचन क्षमतेत वाढ केल्याचा दावा सुद्धा केलाय आणि यापुढे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सिंचन क्षमतेचा विस्तार करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. एवढंच नाही तर दोन हजार एकोणतीसच्या जाहीरनाम्यात एक कोटी हेक्टर शेतजमीन ओलिताखाली आणण्याचं आश्वासनही भाजपनं दिलंय. खरं तर दोन हजार एकोणीसच्या जाहीरनाम्यात भाजपनं हर घर जल अशी टॅगलाईन घेत पिण्याच्या पाण्याचा वायदा केला होता. यासाठी जलजीवन मिशन योजना आणली आणि गावोगावी पुढील तीस वर्षांचा आराखडा तयार करून योजना राबवली. पण या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप झाले. अनेक ठिकाणी जुन्या पाईपलाईनला नव्या योजनेचे पाईप जोडत योजना पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलं. काही जिल्ह्यांमध्ये तर या योजनेची चौकशी सुद्धा सुरू आहे, पण अजूनही या योजना ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित केलेल्या नाही आहेत. एवढंच नाही तर दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबाला पक्कं घर देऊ असं सुद्धा भाजपनं आश्वासन दिलं होतं. पण आता भाजपनं मजुरी करणाऱ्या कुटुंबाला घर मिळाल्याचा निरोप देत असलेली जाहिरात सुरू केली आहे. थोडक्यात काय तर मोदींची गॅरंटी या टॅगलाईन खाली शेतकऱ्यांचं भलं झाल्याची शेखी भाजप मिरवत असलं तरी वास्तव मात्र उलट आहे. दुप्पट उत्पन्नाचं गाजर राखून सत्ताधारी झालेल्या भाजपनं या लोकसभा निवडणुकीत मात्र दुप्पट उत्पन्नाच्या मुद्द्याला अत्यंत सोयीस्करपणे बगल दिली आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? दुप्पट उत्पन्नाबद्दल भाजपनं आपलं आश्वासन का पाळलं नाही असं वाट तुम्हाला वाटतंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.